तर या स्पर्धेसाठी शुभेच्छा. या स्पर्धेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करतोय सर्वांशी अजित साहेब यांना की आपण या स्पर्धेसाठी शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत.
हॅलो.
सरपंच चषकाच्या सामन्यांचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे ते आमचे प्रितेश राऊळ, माजी जिल्हा परिषद सभापती आणि मला वाटतं भावी नगराध्यक्ष म्हणायला हरकत नाही, तर ते प्रितेश सॉरी जिल्हाध्यक्ष. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या नूतन पंचायत समिती सदस्या सौ घाटवळ, आमचे मित्र वसंतराव तांडेल, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले रेडी गावातील सर्व मान्यवर, त्याचबरोबर पंचक्रोशीतील जे सर्व मान्यवर, या स्पर्धेमध्ये भाग घेणारे सर्व खेळाडू, त्याचबरोबर पंच, पत्रकार, आपल्या रेडी गावामध्ये सरपंच माननीय रामसिंग राणे यांच्यातर्फे दरवर्षी अशा प्रकारचे सामने भरवले जातात. सरपंच चषकाचे अतिशय उत्कृष्ट असे सामन्यांचं आयोजन या ठिकाणी त्यांच्यामार्फत आणि त्यांच्या मित्रमंडळीमार्फत केलं जातं. दर्जेदार सामने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, जे सामने पाहण्यासाठी आपल्याला जिल्हा स्तरावर या ठिकाणी किंवा तालुका स्तरावर असे सामने पाहायला मिळतात, परंतु आपल्या सुदैवाने या ठिकाणी हे सामने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या सामन्यांचं उद्घाटन प्रितेश राऊळ यांच्या हस्ते झाले. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या मतांनी अगदी भरपूर या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत. त्यांचं अभिनंदन मी या ठिकाणी केलं आहे, पण सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन. त्याचबरोबर सौ घाटवळ यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन. मागची लढाई जी होती जिल्हा परिषदेची ती अतिशय चुरशीची अशी लढाई होती. एका बाजूला पैशाचा महापूर आणि एका बाजूला कार्यकर्त्याचं बळ. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने रेडीगाव आणि पंचक्रोशीमध्ये प्रितेशने काम केलेलं आहे आणि खरोखरच या अटीतटीच्या लढाई या गावाने आणि पंचक्रोशीने त्यांना साथ दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल खास त्याचं अभिनंदन. कारण या ठिकाणी पैशाच्या महापुरात अशी लढाई जिंकणं साधी गोष्ट नव्हती, पण शेवटी या ठिकाणी कार्य महत्त्वाचं ठरलं, लोकांची सेवा महत्त्वाची ठरली. आणि मी जास्त काही बोलत नाही या ठिकाणी, कारण सर्वांना खेळ बघायचा आहे. या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा देतो की अशा तऱ्हेने त्याने सेवा अशीच चालू करायची आणि मला खात्री आहे की याच्यापेक्षा चांगलं यश त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये मिळणार आहेत. या ठिकाणी सर्व खेळाडूंना चांगला खेळ या ठिकाणी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि चांगली दर्जेदार अशी स्पर्धा भरविल्याबद्दल भाई राणे यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्यामुळे रेडीगावला या ठिकाणी चांगले दर्जेदार सामने पाहायला मिळत आहेत. पुढे भविष्यात सुद्धा ते चांगले मिळू द्यात, असंच रेडीच्या ठिकाणी विकासाचं काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद साहेब. अगदी महत्त्वाचं आपण मार्गदर्शन या स्पर्धेच्या माध्यमातून केले. यानंतर मी विनंती करतोय सन्मानश्री वसंत तांडेल साहेब यांना आपण या स्पर्धेसाठी शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत.
हॅलो. सलग तिसऱ्या वर्षी सरपंच चषक 2026 या क्रीडा स्पर्धा म्हणण्यापेक्षा क्रीडा महोत्सवाचं आणि क्रीडा महोत्सवाचं हे सर्वे सर्व रेडी ग्रामपंचायत सरपंच सन्माननीय रामसिंग तथा भाई राणे आताच या स्पर्धेच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले. ते जिल्हा परिषदचे दुसऱ्यांदा आपण सर्वांनी विजयी करून दिलेले शिक्षण व माजी आरोग्य सभापती सन्माननीय प्रितेशी राऊत, पंचायत समिती सदस्या सौ प्रियांका घाटवळ आणि उपस्थित सर्व मान्यवर. सलग 3 वर्ष अशा पद्धतीची स्पर्धा भरवणं हे काही सोपं काम नसतं. आपण सर्वजण भाग्यवान आहात. अजित सावंत यांनी कुठेतरी छोटंसं रोपटं लावलं होतं मनोरंजन, करमणूक आणि व्यावसायिकमध्ये काम करण्याचं, त्याचा आता हा वटवृक्ष होताना दिसतंय. रामसिंग राणे आणि प्रितेश राऊळ या या भूमीला एक पडलेलं स्वप्न या जोडगोळीच्या कडून हे पूर्णत्वास नेलं जात आहे. मनोरंजन असो, करमणूक असो, व्यावसायिक असो, वर्षभर कार्यक्रम घेणं आणि आपला असणारा राजकारणातला एक वावर आणि तो उपयोगी करताना विविध तऱ्हेची विकास कामं करून घेणं, ह्या जोडगोळीचं हे कसं काय जमतंय हा एक सुद्धा आश्चर्यच आहे. सतत कामात व्यस्त, सतत कामात व्यस्त, स्वतःचा कुठचा विचार न करता समाजासाठी, गावासाठी. आता ही सुद्धा स्पर्धा भरवताना रामसिंग राणे यांनी ते जरी या स्पर्धेत सर्वेसर्वा असले तरीसुद्धा त्यांनी उल्लेख करताना रेडी ग्रामस्थ आणि आपण अशा प्रकारचा उल्लेख केला जातो. प्रत्येक वेळेला ग्रामस्थांच्या सहभागातूनच हे कार्यक्रम करत असतात. यानंतर मला वाटतं गेली 6-7 वर्ष आपण दशावतारी नाट्य महोत्सव या रेडी गावामध्ये आपण घेतोय. यावेळीचा सुद्धा नाट्य महोत्सव, दशावतारी नाट्य महोत्सव हा जयसिंग राणे यांना समर्पित करायचा आहे. मला वाटतं याच महिन्यात हा नाट्य महोत्सवसुद्धा होईल. अशा तऱ्हेचे कार्यक्रम सतत या गावामध्ये करून घेणं आणि ते पूर्णत्वास नेणं ही एक या सातेरी देवीने, माऊली देवीने त्यांना दिलेली एक कला आहे आणि या कलात उत्तरोत्तर वाढ हो. या स्पर्धेत जे ज्या संघनायकांनी भाग घेतलेला आहे, संघाने भाग घेतलेला आहे, त्या सर्वांनी स्पर्धेला कुठच्याही प्रकारचं गालबोट न लावता एकोपाने, स्पर्धा म्हणून नव्हे तर एकोपाने या खेळाचं प्रदर्शन करून हे खेळ पूर्णत्वात न्यावं अशी तऱ्हेची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
आणि मी विनंती करतोय सर्वांशी प्रितेश राऊत साहेब यांना की आपण या स्पर्धेसाठी शुभेच्छा आपण द्यायचे आहेत.
आदरणीय या गावचे प्रथम नागरिक आमचे मित्र रामसिंग उर्फ भाई राणे यांच्या संकल्पनेतनं या ठिकाणी साकारत असलेली सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा पर्व तिसरे या स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि रेडी वेंगुर्ला तालुक्याचे माजी सभापती आदरणीय अजित सावंत सर, आमचे मार्गदर्शक आणि रेडीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला नेहमी पाठबळ देणारे असे आदरणीय मच्छीमार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय वसंत तांडेल साहेब, त्याचप्रमाणे रेडी गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित असणारे रेडी गावचे उपसरपंच आदरणीय आनंद भिसे, नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्या आदरणीय प्रियंकाताई घाटवळ, उपस्थित या रेडी गावचे तसेच युवा उद्योजक पराग शिरोडकर, रेडीगावचे माजी सरपंच अनंत कांबळी, भगीरथ मेडिकलचे आदरणीय रवींद्र कांबळी, भाजपचे शक्ती केंद्र प्रमुख राणे, उपस्थित गोपाळ राऊत, त्याचप्रमाणे सर्व पोलीस पाटील, उपस्थित सर्व देवस्थानचे माऊली देवस्थानचे सर्वच मानकरी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायत सदस्य, व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय व्यक्ती, त्याचप्रमाणे आदरणीय पत्रकार आना सातार्डेकर, यूट्यूबचे आमचे आदरणीय Bhai Pandji, सर्व पत्रकार मित्र, उपस्थित सर्वच या यशवंतगड मैदानावरचे सर्व जमीनदार, त्याचप्रमाणे सर्व या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे सर्व क्रिकेट प्रेमी, क्रिकेट संघ आणि उपस्थित सर्व मान्यवर, खरोखर आज समाधान वाटतंय. गेली 2 वर्षानंतर उत्कृष्ट स्पर्धेचं आयोजन केल्यानंतर आजच्या या तिसऱ्या वर्षामध्ये सरपंच चषक क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी यशवंतगड मैदानावरती या ठिकाणी होत आहे. आणि ही क्रिकेट स्पर्धा होत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मला वाटतं ही मानाची, सन्मानाची आणि आदराची ही क्रिकेट स्पर्धा म्हणून या क्रिकेट स्पर्धेला संबोधलं जावं. कारण सर्व गावाला एकत्र करून, गावातील तरुणांना एकत्र करून एक चांगली क्रिकेट स्पर्धा अशा या ठिकाणचं आयोजन आदरणीय आमचे मित्र सरपंच रामसिंग राणे यांच्या संकल्पनेतनं या ठिकाणी होत आहे.
रेडी गावामध्ये काम करत असताना प्रत्येक घटकापर्यंत, प्रत्येक सामाजिक, सांस्कृतिक आणि वेगवेगळ्या घटकापर्यंत पोहोचण्याचा आमचा सर्वांचाच प्रयत्न असतो. त्या ठिकाणी असणारे सांस्कृतिक कार्यक्रम, या ठिकाणी असणारी क्रिकेट स्पर्धा, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येकाच्या अंगी असणारे क्रीडा कौशल्य या ठिकाणी दिसलं पाहिजे, हा आमचा सर्वांचा हेतू असतो. आणि आता तांडेल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय सावंत सर यांच्या माध्यमातून लावलेलं हे छोटंसं रोपटं आज कुठेतरी आम्ही सर्वजण पुढे घेऊन जाताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नक्कीच अभिमान वाटतो. आणि या ठिकाणी सुद्धा आज दुसऱ्यांदा जिल्हा परिषदमध्ये जाण्याची संधी तुमच्या सर्वांच्या देवदेवतांच्या आशीर्वादाने, ज्येष्ठांच्या आशीर्वादाने आणि तुमच्यासारख्या तरुण या मित्रांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी मला मिळाली. त्यांचे ऋण आणि त्यांचे उपकार हे कदापि मी विसरू शकत नाही. आणि आजचा या भव्यदिव्य अशा क्रिकेट प्रसंगी आदरणीय सरपंच किंवा त्यांच्या सर्व आयोजकांनी या ठिकाणी माझा मान सन्मान केला. त्यांचे ऋण, त्यांचे उपकार हे आम्ही कदापि विसरणार नाही. भविष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जिथे जिथे संधी मिळेल त्या ठिकाणी रेडी गावाचं नाव लौकिक, रेडी पंचक्रोशीचं नाव लौकिक आणि रेडी जिल्हा परिषदचा हा माझा मतदारसंघ याची जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेतरी आदराने उल्लेख याचा करावा लागेल, एवढंच काम मी नक्की करेल या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. भविष्यामध्ये पद असो पद नसो, राणेसाहेबांनी आम्हाला दिलेली शिकवण आहे, कुठचंही पद आणि कुठच्याही पदाला न्याय देण्याची प्रतिष्ठा ही आपल्यामध्ये जर असली तरी कुठचाही विजय हा मागे राहू शकत नाही. आणि आताच्या या झालेल्या निवडणुकीमध्ये ह्या सर्वांनी, तुम्ही सर्वांनी आम्हाला दाखवून दिलं आणि तुमचं प्रेम आमच्या पाठीशी आहे आणि पुढे भविष्यामध्ये राहणार याची खात्री या ठिकाणी तुम्ही सर्वांनीच दिली. त्यामुळे भविष्यामध्ये तुमचं प्रेम आणि आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे काम करणार. आजच्या या कार्यक्रमाला किंवा या क्रीडा स्पर्धेला सरपंच रामसिंग राणे यांची जी मेहनत आहे ही खरोखर वाखाणण्याजोगी आहे. कारण गेली 7-8 दिवस या स्पर्धेमध्ये ते सर्व प्रकारे आहेत. कारण एवढं सर्व उभं करणं हे काही छोटं काम नसतं, कारण सर्व ठिकाणी लक्ष घालावं लागतं आणि महत्त्वाचा विषय असतो तो आर्थिक विषय, आणि त्या आर्थिक विषय सांभाळताना सुद्धा खूप तारेवरची कसरत असते. पण दरवर्षी ही सर्व कसरतीवरती मात करून एक चांगली स्पर्धा आपल्या रेडी गावामध्ये भरवली जावी, एक चांगलं नियोजन या स्पर्धेचं व्हावं आणि कुठेतरी जिल्ह्यामध्ये जशा इतर क्रिकेट स्पर्धा होतात तशाच प्रकारच्या दर्जेदार क्रिकेट स्पर्धा या रेडी गावामध्ये आपल्या व्हाव्यात आणि त्याचं प्रक्षेपण किंवा त्याचं सादरीकरण किंवा सर्व क्रीडा प्रेमींना दिसावं यासाठी ते नेहमीच प्रयत्न करत असतात. त्यांच्या हातून सुद्धा चांगले चांगले कामं, विकास कामं या ठिकाणी होत आहेत. भविष्यात त्यांच्या सरपंच व त्यांच्या सर्व ग्रामपंचायत टीमना मी मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये सुद्धा चांगलं क्रीडा बरोबर सुद्धा एक व्यावसायिक दृष्टिकोन किंवा रोजगारविषयक कामसुद्धा भविष्यामध्ये आमच्या सर्वांच्या हातून देवी माऊलीने, देव गणपतीने करून घ्यावं, हीच आज सर्वांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आजच्या या क्रिकेट स्पर्धेला पुन्हा एकदा सर्व आयोजकांनी सुद्धा छान चांगलं आयोजन या ठिकाणी केलं, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. उद्या होणाऱ्या शिवजयंतीसाठी सुद्धा या सर्व ठिकाणी सर्व शिवभक्तांना किंवा सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद साहेब. आपल्या देखील राजकीय पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा मंडळाच्या माध्यमातून. मान्यवर ज्यांनी आपला अमूल्य वेळ काढून या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिले, त्याबद्दल या मंडळाकडून आपल्या सर्वांचं मनपूर्वक आम्ही आभार मानतोय. आणि आपल्यासाठी आग्रहाची अगदी विनंती देखील असेल की आपण ही उपस्थिती या स्पर्धेच्या अगदी अंतिम दिवसासाठी देखील, बक्षीस वितरणासाठी देखील आपण अशीच उपस्थिती या स्पर्धेसाठी द्यावीत, हीच आपल्यासाठी आग्रहाची विनंती असेल. पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतोय. आपण या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपला अगदी अमूल्य वेळ दिलाय आणि असाच वेळ आपण या स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी द्यावा. ही स्पर्धा पाहण्यासाठी आपण पाचही दिवस या मैदानात उपस्थित राहावं, हीच आपल्यासाठी अगदी नम्रतेची विनंती असेल.
रेडी सौंदर्याची खाण, आमचा अभिमान, कौतुक साऱ्या जगाला. स्वप्नांच्या गावातील गाव हे सुंदर भासे मना मनाला. रेडी सौंदर्याची खाण, आमचा अभिमान, कौतुक साऱ्या जगाला. स्वप्नांच्या गावातील गाव हे सुंदर भासे मना मनाला.